मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काय असतं की शेतकरी मित्रांनो, आपण आज एक असं पीक घेऊन आलेलो आहे महाराष्ट्रामध्ये कमीत कमी त्या पीक, आणि ती आहे रानभाजी. रानभाजीची जे पीक आहे ते कमीत कमी शेतकरी कमी जास्तमध्ये लागवड करत असतात. तुम्ही म्हणसाल ते पिकाचं नाव ऐकून तुम्हीसुद्धा हप्प व्हाल त्या पिकाचं नाव ऐकून. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल तर तुम्हाला समजेल हा पिकाचं नाव कोणतं आहे आणि कोणतं पीक आहे आणि काय भाव आहे त्याला, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी सहर्षपणे एक व्हिडिओ बघितला इंस्टावरती की ते पीक कोणीसुद्धा महाराष्ट्रामध्ये एवढे लोक घेत नाही, तर तुम्ही ते पीक घेऊन पाहिलं आहे का, त्याचा अनुभव घेतला आहे का, तेच आपण आज पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण बघत आहात रॉयल शेतकरी ऋषी इंगळे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्याकडं आता रानभाज्यामधून प्रत्येक रानभाज्या, मेथीची भाजी, वांग्याची भाजी, गवाराच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, सगळ्या भाजी घेतली जात्या, पण लसूण सगळं. पण तुम्ही ही भाजी कधी घेऊन पाहिली आहे का, कधी याचं पीक घेतलं आहे का, हे घेऊन बघा आणि तुम्हीसुद्धा शेतकरी कोटीच्या रुपयामध्ये कर्जसुद्धा नील होऊ शकते या भाजीने आणि तुमचे जेवढे पैसे आहे ते सुद्धा तुम्ही फेडू शकता आणि तुमचा ह्या पिकामुळे मालामाल होणार शेतकरी. गॅरंटी देतो, काहून की मी सुद्धा गॅरंटी देत नाही, पण मी सुद्धा माहिती घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा खोटं वाटत असेल तर व्हिडिओ यूट्यूबवरती जाऊन बघू शकतात की हे पीक महाराष्ट्रामध्ये कमीत कमी शेतकरी कमी घेऊ लागलेलं आहे. आता ते भाजी पीक म्हणलं जर गेलं तर <clears throat> भाजी पीक आपल्याला चौकडं आहे, पण भाजी पिकाचं बी उत्पन्न जास्तच असलं पाहिजे. आता भाजी पीक चौकडं घेतलं जातं, पण भाजी घ्यायची कोणती, पीक घ्यायचं कोणतं, तेच आपण आज पाहणार आहोत. आता सगळे पिकं झालेले <clears throat> महाराष्ट्रामध्ये ते A to Z कोथमीरपासून तर डायरेक्ट जेवढे पिकं आहे आता बटाटे, शेंगा, वांगे सगळं पिकं घेतलेले. पण आता महाराष्ट्रातले शेतकरी एक तरी एक असं पीक घ्या की तुम्हीसुद्धा त्याच्यामधून पैसे फेडू शकता, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या पिकाचं नाव सांगण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलेच काय असतं माहिती का, आता हे जेवढ्या भाज्या आहे, रानभाज्या आहे, याचं डाऊन चालू आहे. मिरची काही असो, सगळं आलू, वांगे, गवार, सगळं शेंगायचं डाऊन चालू आहे मार्केट. मग त्याच्यामध्ये तुम्ही हे पीक जर घेतलं तर तुम्हीसुद्धा शेतकरी कसे, <clears throat> आणि त्याचा भाव जर बघितला 120 ते 130 रुपये किलो असतं बघा. आणि खाण्यासाठी काही लोकांना दिलं जातं, शहरामध्ये विकलं जातं, नाही तर खेड्यापाड्यातसुद्धा विकू शकतात, असं काही आहे वाटतं बाबा, त्याचं काहीतरी अवलंबून आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की ती करोट एल नाव आहे बघा त्याचं, करट एल. त्या पिकाचं नाव सांगण्याआधी करोट एल आहे बघा. करोट एल म्हणजे ते एलावर असतं आणि तुम्हाला त्याच्यामध्ये असं कॉम्पाऊंड करावं लागतं बघा. सगळं कॉम्पाऊंड केल्याच्या नंतर करोटेल लावायचा आहे बघा. आणि त्याचं उत्पन्न कमी खर्चामध्ये सुद्धा घेऊ शकता तुम्ही, असे मानण्यात आलेलं आहे. आणि पहिली गोष्ट शेतकरी बांधवांनो, तुम्ही सर्व पिके घेऊन बसले असेल भाज्याची, पण तुम्ही करोटेलचं सुद्धा पीक घेऊन बघा आणि त्याच्यामधून सुद्धा काहीतरी पैसे कमवून बघा. म्हणजे करोटेल म्हणजे मित्रांनो <clears throat> हे पहिले बार ऐकायला आलं असेल, पण महाराष्ट्रामध्ये पण कमीत कमी शेतकरी आता सुद्धा घेऊ लागलेले आहे आणि महाराष्ट्र 50% शेतकरी घेतच नाही. तर त्याच्यामुळे काय होत आहे की ह्याचा भाव कमी होत नाही, काऊन की ज्याला जास्त मागणी नाही, त्याच्यामुळं <clears throat> याचा भाव एवढा म्हणजे लागवण कमी आहे, लागवण कमी असल्यामुळे त्याचा भाव जास्त आहे. आता तुम्ही रानभाजी सगळे लावतात, पण ही रानभाजी लावतात का? करोट येल एकदा लावून बघा आणि त्याचंसुद्धा उत्पन्न घेऊन बघा. आणि शेतकरी बांधवांनो तुम्हीसुद्धा <clears throat> दररोजचे कसे बी 120 रुपये किलो का काहीतरी असतं बा ते, त्याचेसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. या पिकामध्ये जास्तीत जास्त मागणी शहरामध्ये असते आणि आपल्या खेड्याकडे सुद्धा असेल बा बहुतेक असू शकते. तर आजचा व्हिडिओ इथं होता. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुम्हीसुद्धा करोट येल ही <clears throat> लागवड करून बघा आणि पैसे थोडेफार कमवून बघा. आता हे भाजीपाल्यामध्ये बहुतेक आता या भाजी कोथिंबीर असो याचं कमी जास्त कमी जास्त भाव होत राहतो, त्याच्यामुळे याला जास्त भाव राहत नाही. तुम्हीसुद्धा करोटेलचा उत्पन्न घेऊन बघा. जय हिंद.